आपलं सर्वांचं आपल्या या लाडक्या BRK education पॉईंटमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर आपण या ठिकाणी पाचवी स्कॉलरशिप परीक्षेमधील महत्त्वाचं चॅप्टर आहे आणि नवोदयमध्ये सुद्धा महत्त्वाचं चॅप्टर आहे, ते म्हणजे आरशातील प्रतिमा आणि पाण्यातील प्रतिबिंब. आज या दोन्हीही चॅप्टरचा आपण या ठिकाणी आजच्या तासिकेमध्ये अभ्यास करणार आहोत. तर पहिल्यांदा आपण पाण्यातील आरशातील प्रतिमा काय आहे, आता आकृत्या कशा ओळखायचा त्याचा अभ्यास करूया. आणि सेकंड जे चॅप्टर आहे ते 8:30 वाजता, ते म्हणजे पाण्यातील प्रतिबिंब. तर सगळ्यांनी व्यवस्थित बघायचं, कारण पुढील सगळ्या चॅप्टरला ह्याचा आपल्याला खूप उपयोग होणार आहे. तर बघा, आपण दररोज आरसा वापरतो, आपली प्रतिमा आरशामध्ये दिसते. आपण तिचे कधी काळजीपूर्वक निरीक्षण केले आहे का? प्रत्यक्षात आपली आणि आपल्या आरशातील प्रतिमा यामध्ये बदल दिसतो. आपले डोके आणि आपले हात यांचे निरीक्षण केल्यास आपल्याला असे दिसून येते की आपले डोके वरच्या बाजूला तसेच आहे, पण आपला उजवा हात आरशातील प्रतिमेच्या डावीकडे दिसतो आणि आपला डावा हात प्रतिमेच्या उजवीकडे दिसतो. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण जेव्हा आरशामध्ये पाहतो, समजा या ठिकाणी माझा हात आहे, मी असं आरशामध्ये धरलेला आहे, म्हणजे माझी डावी बाजू उजवीकडे आणि उजवी बाजू डावीकडे, अशा पद्धतीने एवढीच कन्सेप्ट तुम्ही काय करायची लक्षात ठेवायची. कशामध्ये? आरशातील प्रतिमेमध्ये आहे ना. तुम्ही आरशामध्ये पाहता, मस्तपैकी नट्टाफट्टा करता छानपैकी. ओके, तर बघूया आरशातील प्रतिमा, आकृत्या, अंक आणि अक्षर अशा तीन घटकाच्या संदर्भामध्ये आपल्याला ह्या चॅप्टरमध्ये आपल्याला प्रश्न विचारले जातात. तर चला बघूया, आपण जास्त वेळ नाही घेता आपल्याला ठिकाणी कमी वेळामध्ये जास्त शिकायचं आहे, कारण गणपती उत्सव आहे, तुमचा पण तुम्हाला पण एन्जॉय करायला वेळ भेटला पाहिजे है ना. आणि उद्या तर आपण क्लासला सुट्टी देतोय, मग नंतर एकदा गणपती उत्सव झाल्यानंतर आपण रेग्युलर क्लास है ना. तर चला बघा, आपण पाहतो या ठिकाणी आरशातील प्रतिमा, आकृत्या, अंक आणि अक्षरे. एखाद्या वस्तूची किंवा आकृतीची आरशातील प्रतिमा पाहताना मूळ वस्तूची डावी व उजवी बाजू यांची अदलाबदल झालेली दिसते. या प्रकारच्या प्रश्नात अक्षर, अंक आणि आकृत्यांचा वापर केलेला असतो. आरशातील प्रतिमेमुळे विद्यार्थ्यांची विचार क्षमता, निरीक्षण क्षमता आणि तर्क क्षमता वाढण्यास मदत होणार आहे. या प्रकारच्या प्रश्नात प्रश्न आकृतीतील दिलेली असते आणि उत्तर आकृत्या 1, 2, 3, 4 किंवा A, B, C, D या पर्याय दिलेले असतात. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवणे अपेक्षित असते. तर खूप सोपं चॅप्टर आहे पोरांनो. मी या ठिकाणी फक्त तुम्हाला बेसिक समजून सांगतोय, नीट लक्ष द्या आणि नंतर आपल्याला पुढं काय करायचं आहे, टेस्ट सिरीज सुरू करायची आहे. बघा, बघता बघता आपलं स्कॉलरशिपचा सिलेबस सुद्धा संपत आलेला आहे. एकदम पूर्ण अकोल्याला काय करायचं आहे, अगोदर त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं बेसिक समजून घ्यायचं आहे, है ना. तर बघा बाळांनो, या ठिकाणी पुन्हा एकदा आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. काही विद्यार्थी खेळायला गेले असतील की खेळून आले असतील, है ना.
तर बघा या ठिकाणी पाहतोय आपण 1 ते 7 प्रश्न मी तुम्हाला या ठिकाणी बेसिकचे या ठिकाणी देतोय आणि पुस्तक आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांचंच पुस्तक या ठिकाणी आपण रेफर करतोय स्कॉलरशिपसाठी, कारण याच धर्तीवर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. तर बघा खालील प्रश्नामधील प्रश्न आकृतीची आरशातील प्रतिमा कशी दिसेल ते पर्याय उत्तर आकृतीतून निरीक्षण करा व पर्यायाचे वर्तुळ रंगवा. बघा एक गोष्ट लक्षात ठेवायची, समजा तुम्हाला अजून पण दुसरी एक महत्त्वाची गोष्ट मी सांगतो. काय सांगतो, असंच होतंय ना, मला काय व्हायला लागलंय, फुकट सेवा करून माझे हाल व्हायला लागले बघा. त्यांनी मला काय आता हे तुम्हाला मी बोललो होतो मध्ये काहीतरी करा, पण मी काहीच करत नाही तर ना, त्याच्यामुळे असा माणसाचा उत्साह होतो, कामाचा काही मोबदला मिळाला ना तर माणूस असं एकदम चांगलं मनस्थिती ठेवून काम करतं. आपल्याला सगळं फुकटच पाहिजे आहे ना. चला आलंय, चला पुढं बघा पटापटा लवकर सगळं. हा याच्यामधले काय आयडिया आहे त्याचा आपण चॅप्टर अगोदर घेतलेलं पण आहे. ओके चला, हे साईड आवाज लावला एवढा मोठा गाण्याचा आहे ना, हे आता उत्सव आपण काय कुणाला थोडं म्हणू शकतो, आवाज कमी करा असं तर म्हणू शकत नाही कुणाला आहे ना. तर बघा बाळांनो, या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं आहे ही जी प्रश्न आकृती आहे, आता कसे आहे पानाच्या पुढल्या बाजूने आहे. तुम्ही फक्त ते पानाचं मागल्या बाजूने सूर्यप्रकाशाकडे जर पकडलं, डावी बाजू उजवीकडे, उजवी बाजू डावीकडे, तुम्ही पेन्सिलने कॅश करून थोडंसं हे करून घ्यायचं, क्रश करून घ्यायचं असं छानपैकी, तुम्हाला लगेच त्या ठिकाणी पण उत्तर सापडून जाऊ शकतं है ना. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आरसा कोण्या बाजूने आहे ते पण तुम्ही लक्ष देणं खूप काय आहे गरजेचं आहे. आता आरसा कुठं आहे बाळा, निघून आहे, म्हणजे आपल्याला प्रतिमा कुठं मिळायला पाहिजे, ह्या साईडला इथं प्रतिमा मिळायला पाहिजे, इथं इकडल्या साईडला, बरोबर की नाही. मग आरसा कोणत्या बाजूने आहे हे पण लक्षात ठेवायचं. आणि आरशातील प्रतिमा शोधताना एकच गोष्ट लक्षात ठेवायची, डावी बाजू उजवीकडे, उजवी बाजू डावीकडे, आणि आरसा कोणत्या दिशेने दिलेला आहे, डायरेक्शन दिलेला आहे, तो पण आपण व्यवस्थित समजून घ्यायचा आहे. ओके बघा, डावी बाजू उजवीकडे, उजवी बाजू डावीकडे, कशामध्ये, आरशातील प्रतिमेमध्ये, म्हणजे खालील बाजू वर, वरील बाजू वर खाली असं होत नाही हा, फक्त डावी बाजू उजवीकडे, उजवी बाजू डावीकडे, एवढाच बदल होतो. आता तुम्ही बघा बाळांनो, या ठिकाणी तुम्ही पाहताय या ठिकाणी एक रेष आहे, आता ती कुणीकडे आहे, उजव्या बाजूला आहे. ओके, आता व्ही मध्ये तर काही बदल होणारच नाही, व्ही जशाल तसंच राहणार आहे. फक्त इथं जी तुम्ही रेष पाहताय ती कुणीकडे येणार, डाव्या बाजूला येणार, आणि जी व्ही आहे ती कुणीकडे जाणार, उजव्या बाजूला जाणार. मग असा पर्याय कोणता आहे, तर पर्याय क्रमांक सी आहे. किती सोपा आहे की नाही प्रश्न. मग अशा पद्धतीने तुम्हाला अंक, अक्षर, चिन्ह या संदर्भामध्ये आरशातील प्रतिमेमध्ये नवोदय स्कॉलरशिप किंवा इतर सगळ्या ज्या स्पर्धा परीक्षा असतील त्या सगळ्यांमध्ये तुम्हाला ह्या घटकावर प्रश्न विचारले जाऊ शकतात. आरशातील प्रतिमा डावी बाजू उजवीकडे, उजवी बाजू डावीकडे, आणि महत्त्वाची कंडिशन आरसा कोण्या दिशेने आहे हे पण तुम्हाला नीट व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे.
चला लाईक करा पटकन, लवकर लाईक करा. पुढं पाहतोय आपण. हा चला पुढला प्रश्न आहे बघा, या ठिकाणी सुद्धा तुम्ही पाहताय, या ठिकाणी आपल्याला BAचं तुम्हाला या ठिकाणी माहिती आहे का लॉंग फॉर्म आहे ना, बॅचलर ऑफ आर्ट. ओके, आता आपल्याला ह्या बाजूने काय पाहिजे, आरशाची प्रतिमा पाहिजे. मी सांगितलंय डावी बाजू उजवीकडे, उजवी बाजू डावीकडे, अशा पद्धतीने काय होतोय त्या ठिकाणी पूर्ण बदल होतोय. आता तुम्हाला माहित आहे ए मध्ये काही बदल होणार आहे का? ए मध्ये काहीही बदल होणार नाहीये, ए मध्ये बदल होणार नाहीये. ठीक आहे, चालतंय, ए मध्ये बदल होणार नाहीये. परंतु हे जो बी आहे, बी मध्ये सुद्धा काय होणार आहे, बदल होणार आहे. ही बी समजा असं आहे, ते नंतर त्याची दिशा बदलणार आहे, है ना. ए मध्ये आरशातील प्रतिमेमध्ये काही बदल होत नाहीये. आता बी मध्ये होईल, बी मध्ये कसं होईल पोरांनो, समजा बघा आता मी तुम्हाला काही काही गोष्टी अशा एकदम क्लिअर सांगतो. समजा हे वरती कोण आहे, तर या ठिकाणी वरती असं बी आहे, है ना, आणि पलीकडून आरसा आहे. मग ते बीचं स्ट्रक्चर कसं होणार आहे, डावी बाजू उजवीकडे, उजवी बाजू डावीकडे. म्हणजे तुम्ही पाहता ही बाजू उजवीकडे आहे, पण आरशातील प्रतिमेमध्ये ती बाजू कोणीकडे जाणार आहे, डावीकडे जाणार आहे. आणि ए ची प्रतिमा ए कसं राहणार आहे, ॲज it is जशाच तसं राहणार आहे. ए मध्ये कोणताही प्रकारचा बदल होणार नाहीये. मग आपल्या याचं उत्तर कोणतं असणार आहे बाळांनो, याचं करेक्ट उत्तर असणार आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक 3 बी हे या प्रश्नाचं अगदी बरोबर उत्तर आहे. बेसिकचे प्रश्न आहे, तुम्ही फक्त समजून घ्या, कारण तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षेसाठी याचा खूप एकदम जबरदस्त असा उपयोग होणार आहे. फक्त डोकं जाग्यावर ठेवा, डोकं इकडे तिकडे भटकून देऊ नका. थोडं शिकवतो, जास्त वेळ घेत नाही मी तुम्हाला. गणपती उत्सव आहे, तुम्हाला पण एन्जॉय करता आला पाहिजे. Life is one time offer, it is well, आहे ना. आयुष्यामध्ये आयुष्य एकदाच आहे आणि मग त्याचा आनंद तुम्हाला घेता आला पाहिजे. आज पण गणपती उत्सव म्हणजे गणपतीचं विसर्जन आहे. आमच्या गावात सुद्धा आज 3 गणपतींचं आज विसर्जन आहे, उद्याच्याला काही आहे, है ना. गेलेत आमचे मित्र कंपनी, माझे विद्यार्थी सुद्धा नाचायला त्याला गेलेत, एन्जॉय करताय. बघा बाळांनो, ही आकृती आहे. इथं सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, आरशातील झेड दिलेला आहे. मग ते झेड दिसतंय तुम्हाला. मग या झेडमध्ये आपण पाहतो इथं कोण आहे, एक ॲरो आहे, इथं कोण आहे, एक झिरो आहे त्या झेडला, सेंड्याला, है ना. मग आता ते आपल्याला असं आहे, ते झेड असं समजा सोयीचं आहे, ते काय होणार आरशामध्ये आपल्याला उलटं दिसणार आहे. उलटं दिसणार म्हणजे तो ॲरो जो आहे तो ॲरो कुठे येणार आहे, इकडे विरुद्ध बाजूला येईल, आलाय, है ना. म्हणजे आपल्या इथंच उत्तर सापडलेलं आहे, जास्त डोकं लावायची गरज नाही आहे. आणि त्याच्यानंतर दुसरं कोण आहे, हा जो तुम्हाला झिरो सारखा भाग दिसतोय तो कुठं आहे, इथं आहे, है ना. म्हणजे डावी बाजू उजवीकडे, उजवी बाजू डावीकडे, अशा पद्धतीने काय झालं त्याच्यामध्ये चेंज झालेला आहे. म्हणजे याचं उत्तर सुद्धा काय आहे बाळांनो, याचं उत्तर सुद्धा किती आहे, 3 आहे. असे खूप सोपे प्रश्न असतात. आणि आरशातील प्रतिमा, पाण्यातील प्रतिबिंब हे चॅप्टर आपल्याला बुद्धिमत्ता जर विषय शिकायचा असेल, हे दोन्ही चॅप्टर काय आहेत आपल्याला खूप असे महत्त्वाचे आहेत. त्याच्यामुळे त्या चॅप्टरचा अभ्यास आपण पूर्ण एकदम डीपमध्ये केलाच पाहिजे, तरच आपल्याला काय होईल पुढं आपल्याला इतर बुद्धिमत्तेचे विषय छानपैकी समजतील.
चला पटापटा पटापटा लवकर लाईक करा. तुम्हाला पण जायचंय खेळायला, मला पण खेळायला जायचंय बाहेर. लय जिम, मला लय जिम खेळायला लय आवडतं. चला पुढं पाहतोय आपण क्वेश्चन नंबर 4 पाहतोय या ठिकाणी. ओके, आता इथं सुद्धा आपल्याला आरशातील प्रतिमा बघायची आहे. ओके, इथं तुम्हाला काही संख्या दिलेल्या आहेत, अंक दिलेले आहेत, है ना. डावी बाजू उजवीकडे, उजवी बाजू डावीकडे असं त्या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. चला आता तुम्ही इथं पाहताय, काय पाहताय इकडे बघा. इथला तुमचं तुम्ही एकच अंक घ्या या ठिकाणी, एकच अंक, तो 9 आहे. इकडे बघा, तो 9 जो दिसतोय तुम्हाला तो कसा दिसतोय अगोदर या ठिकाणी असा दिसतोय, है ना. इथं आरसा आहे, आरसा पलीकडे तो असा दिसणार आहे. ओके झालं. मग तो दिसून नंतर कोण येणार आहे, तो इकडल्या साईडला फेकला जाणार आहे, कोणी इकडं डाव्या साईडला. मग असा 9 अंक तुम्हाला कुठं कुठं पाहायला भेटतोय बरं, 2 मध्ये आणि 3 मध्ये पाहायला भेटतोय. कुठं पाहायला भेटतोय, 2 मध्ये 3 मध्ये पाहायला भेटतोय. 2 मध्ये आणि 3 मध्ये आपल्याला तो 9 अंक डायरेक्ट पाहायला भेटतोय, है ना. तो इकडे अलीकडल्या साईडला आहे, पण तो आरशाच्या प्रतिमेमध्ये कुठं जाणार आहे, लेफ्ट साईडला जाईल, तिथं राईट साईडला आहे अगोदर, आहे ना. त्याच्यानंतर मधला जो 8 आहे तो कसा राहणार आहे, ॲज it is जसा तसा राहणार आहे, त्याच्यामध्ये काहीही बदल होणार नाही आहे. ठीक आहे, तो जसा तसा आहे. नंतर कोण आहे, नंतर 6 आहे, बरोबर आहे की नाही. कोण आहे, 6 आहे. आणि त्याचं आरशातील प्रतिमा बघा, याची डावी बाजू उजवीकडे, उजवी बाजू डावीकडे. आता देताना कसा दिलेला आहे, असा दिलेला आहे, है ना. आरशामध्ये कसा दिसणार तो, असा दिसणार. मध्ये जर आरसा घेतला आपण तर मग तिथं आपल्याला पर्याय क्रमांक काय आहे, पर्याय क्रमांक 2 हे त्याचं काय अगदी बरोबर उत्तर आहे. परंतु हे समजून घ्यायचंय तुम्हाला छानपैकी. आरशातील प्रतिमेमध्ये खाली बाजू वर, वरली बाजू खाली होत नाहीये, फक्त डावी बाजू उजवीकडे, उजवी बाजू डावीकडे. मी तुम्हाला अजून पण सांगतो, असा आहे तर मध्ये आरसा आहे, तो आरशामध्ये पलीकडे असा दिसल, 8 तो जशाच तसा दिसणार, त्याच्यामध्ये काही बदल होणार नाहीये. दुसरी कंडिशन, हा 9 इथं असा आहे, आरशामध्ये तो काय होणार आहे, अशा पद्धतीने दिसणार आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची कंडिशन, आपण हे डाव्या बाजूचा जो अंक आहे, म्हणजे सॉरी तो उजव्या बाजूचा जो अंक आहे तो आरशाच्या प्रतिमेमध्ये कुठं जाणार आहे, लेफ्ट साईडला जाईल, डाव्या बाजूला जाईल. तर बघा अशा अंकामध्ये सुद्धा तुम्हाला बदल करता आला पाहिजे, तुम्हाला योग्य असं त्या ठिकाणी उत्तर सिलेक्ट करता आलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला करावं लागेल तो म्हणजे सराव आणि सगळ्यात महत्त्वाचं अभ्यास. सराव करावा लागेल. मी फक्त बेसिक तुम्हाला सांगतोय, नंतर ते सिरीजमध्ये तुम्ही जर अभ्यास करत असताना हे नोट्स लिहून घेत असाल तर नक्की तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. चला खाल्लं काही उत्तर बघू नका, तुम्ही या तुमच्या ह्याने सुद्धा तयारी करा. चला इथं पाहताय तुम्ही या ठिकाणी सुद्धा तुमच्या लक्षात आलेलं असेल काय करायचं ते. बघा इथं सुद्धा तुम्ही पाहताय या ठिकाणी किती सोपं आहे, है ना. खाल्ल्या बाजूला इथं 0 आहे. आता याच्यामध्ये काही बदल होणार नाही. समजा असं आहे, गणपतीचा हात कसा असतो असा तसा असतो, आहे की नाही, मग तसंच आहे, फक्त काय असं आहे, तर फक्त आपल्याला असं करायचं, फक्त पलटायचं आहे, है ना. आता पलटल्यानंतर समजा या ठिकाणी अलीकडल्या साईडला एरो आलेला आहे, तो कुठं समजा तो राईट साईडला आहे, तो कुठं जाणार आहे, लेफ्ट साईडला जाईल. आणि मग लेफ्ट साईडला जाणार आपलं उत्तर कोणतं आहे, हे आहे डावी बाजू उजवी बाजू, है ना.
तर बघा अशा पद्धतीने खूप सोपं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. हे पुन्हा पण सांगतो तुम्हाला, आरशातील प्रतिमेमध्ये डावी बाजू आणि उजवी बाजू या गोष्टी आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. Not is joke, joke नाही, हा जोक नाही, not is joke नाही आहे, फक्त अभ्यास येत अभ्यास. बघा बाळांनो, या ठिकाणी सुद्धा तुम्ही पाहता, या ठिकाणी उजव्या बाजूला टी आहे. आता उजव्या बाजूला कुणीकडे जाणार आहे? डाव्या बाजूला जाणार आहे. आता डाव्या बाजूला कुठं कुठं दिलेलं आहे आपल्याला? 1 मध्ये पण दिलेलं आहे. कुठं कुठं आहे? 1 मध्ये आहे आणि 3 मध्ये सुद्धा हे डाव्या बाजूला आपल्याला दिलेलं आहे. ओके, आता हे डाव्या बाजूला दिलेलं आहे, चालतंय, ठीक आहे, काही हरकत नाही. म्हणजे आपला पर्याय 2 आणि पर्याय जो 4 आहे तो कॅन्सल झालेला आहे ना, कारण टी मध्ये सुद्धा आरशातील प्रतिमेमध्ये काही बदल होत नाही आहे. त्याच्यानंतर आपल्याला माहित आहे ए मध्ये सुद्धा कोणत्याही पद्धतीचा बदल होत नाही आहे. इथं टी ए आहे, इथं सुद्धा टी ए आहे. आता मग स्पर्धा कोणाशी आहे? एफ सोबत स्पर्धा आहे, है ना, एफ. ओके, आता इथं काय केलेलं आपल्याला 1 मध्ये एफ आहे, मग आरशातील प्रतिमेमध्ये ते एफ जे आहे, समजा एफ असा आहे, प्रतिमेमध्ये काय होणार, ते एफ अशा पद्धतीने बनणार आहे. मग कशा पद्धतीने आपल्याला कुठं दिलेलं आहे, तर पर्याय क्रमांक 3 मध्ये दिलेलं आहे. डाव्या बाजू बरोबर उजवी बाजू अशा पद्धतीने असे म्हणजे अक्षर असतील, मराठी अक्षर असतील, इंग्रजी अक्षर असतील, अंक असतील, आकृती असतील पोरांनो, या सगळ्या गोष्टी बारकाईने काय करा, स्टडी करा आणि होतं तेवढे काय करा, जास्त प्रश्न सोडवा. निश्चित तुम्हाला काय मिळेल, ह्या परीक्षेमध्ये यश मिळेल. आणि बाळांनो, ही जी बुद्धिमत्ता आहे ना, ही बुद्धिमत्ता तुम्हाला विषय नाही आहे, तुम्हाला स्पर्धा असेल, PSI ची असेल, तुमची तलाठीची असेल, भविष्यामध्ये तुमच्या जवळ तो कोणी पोलीस भरतीची तयारी करत असेल, कोणी फौजी व्हायची तयारी करत असेल, म्हणजे तुमच्या परिसरामध्ये बरेचसे विद्यार्थी सकाळी उठता, व्यायामला जाता, है ना, ती ज्या तयारी करतात ज्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेची, तर त्या स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा हा अभ्यासक्रम असतो. आणि तुम्हाला इतक्या लहानपणी इतकं भारी आणि इतक्या डीपमध्ये आपण या ठिकाणी स्टडी करतोय, सांगतोय. आणि NMS विद्यार्थ्यांनी त्याचा अभ्यास छानच करायला पाहिजे, कारण तुम्हाला माहिती आहे ना, ह्या परीक्षा तुम्ही जर त्यात पास झाला तुम्हाला जवळजवळ 48,000 रुपये स्कॉलरशिप भेटते. 48,000 रुपये म्हणजे not is. आणि नवोदय स्कॉलरशिपचे विद्यार्थ्यांनी तर विषयच नाही, त्यांनी तर खूप अभ्यास करायला पाहिजे, त्यांची तर लाईफच बनते, है ना. चला बेसिकमधला आपण या ठिकाणी हा एक प्रश्न पाहतोय, चिन्ह पाहतोय. बघा आरसा या ठिकाणी दिलेला आहे. ओके, म्हणजे आपल्याला ह्या बाजूने इथं काय पाहिजे, ते आपल्याला प्रतिमा पाहिजे. डावी बाजू उजवीकडे, उजवी बाजू डावीकडे. तर बघा आपण हे प्लस पाहूया. प्लस, सॉरी, थोडंसं वर चिन्ह घेतो, झाकून गेलं. आता हे प्लस आहे, आता आपल्याला कोणीकडे पाहिजे ते या ठिकाणी प्लस पाहिजे आपल्याला. 1, 3 आणि 4 या पर्याय ठिकाणी काय झालेलं आहे, 2 पर्याय कॅन्सल झाला. त्याच्यानंतर आता इथं कोण पाहिजे आपल्याला या ठिकाणी, त्रिकोण 1 मध्ये आहे, 1 मध्ये आहे आणि 3 मध्ये आहे. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपला कशामध्ये आहे? अरे बापरे, लय डेंजर डेंजर काम केलंय. हा ठीक आहे, तिथं प्लस आहे, हा ठीक, ओके. त्याच्यानंतर इथं पण प्लस आहे, त्रिकोण आहे, प्लस आहे, त्रिकोण आहे. ठीक आहे, म्हणजे या तिन्ही आकृत्यामध्ये वरला भाग जो कसा आहे आपल्याला बघा या ठिकाणी आपण पाहतोय, हा एक राईट अँगल दिलेला आहे आणि एक सर्कल दिलेला आहे. बघ इथं सर्कल आहे, राईट अँगल पण जसाच तसा दिलेला आहे, म्हणून हे सुद्धा रॉंग आहे. पुढे बघा नंतर आपण पाहतोय, याच्यामध्ये बघा राईट अँगल जिथं पण काय केलेली आहे, दिशा पूर्ण चुकीची दिलेली आहे. म्हणजे तो ज्याची त्याच बॉक्समध्ये दिलेला आहे, म्हणजे इथं तो ज्या बॉक्समध्ये आहे तो त्याच बॉक्समध्ये दिलेला आहे. म्हणजे आपल्याला या ठिकाणी अगदी बरोबर उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक 4. ओके, म्हणजे कसं काय लक्षात आलं असेल तुमच्या बऱ्याचशा गोष्टी. हा त्रिकोण हे पण आहे आणि हे नंतर राईट अँगल आणि हे सर्कल, राईट अँगल हे सॉरी हा राईट अँगल असा आहे आणि आपल्याला प्रतिमेमध्ये तो अशा पद्धतीने दिसणार आहे. ओके, आणि तो कुठं दिसतोय आपल्याला, तर आपल्याला पर्याय क्रमांक 4 मध्ये दिसतोय. तर अशा पद्धतीने आरशातील प्रतिमा ह्या घटकामध्ये मी तुम्हाला आजचं बेसिक सांगितलं. बेसिकमध्ये तुम्हाला आता मला काय करा, कमेंट करा की तुम्हाला नक्कीच समजलं आहे, कारण हे नंतर आपल्याला पुढे नंतर चॅप्टर शिकायला सोपं जाणार आहे. आपण कोणतं ज्या संबंध आहे ना आकृतीची रचना पूर्ण करा ते पण अभ्यासतोय. ठीक आहे, चला बघा मला कमेंट करा थोडंसं बघून द्या आज कोण कोण आलंय ते. बघूया नंतर एकदा, आधी बघतो ना, बरेच दिवस मी बघितलं नाही काल तुम्हाला. चला अन्वी नागरगोजे पण आलेला आहे, सुदाम जाधव पण आलेला आहे, शीतल शिंदे पण आलेला आहेत. त्याच्यानंतर चला पटापटा पटा बघू द्या मला नंतर सुदाम, हा ठीक आहे, नंतर शेखर जायभाय. चला पुढं लवकर कमेंट करा, लवकर लवकर कमेंट करा, लाईक करा पटकन लवकर. तर बघा मी या ठिकाणी तुम्हाला एकदम खूप असं म्हणजे जास्त अवांतर चर्चा न करता पूर्ण आरशातील प्रतिमा हे चॅप्टर कशा पद्धतीने ह्याच्यामध्ये आपण आउट ऑफ गुण घ्यायचे असं एक पूर्ण सायलेंट, पूर्ण एकदम रिलॅक्स मध्ये सांगितलेलं आहे. कारण मी सध्या तुमचा जास्त वेळ घेत नाही, जास्त हास्य मजाकमध्ये तुम्हाला बाहेर एन्जॉय करायला जायचं असतोय, थोडंसं खेळायला गणपती या ठिकाणी तुमच्या पूर्ण सायकोलॉजीचा विचार करतोय. चला पटापटा लवकर. चला फुटाणे साहेब पण आलेले आहेत. चला नंतर बा ह्या ठिकाणी पुढे नंतर पटापटा चला करा. माय नेम is Ishita आहे, ठीक आहे, ओके. बघा आरशातील प्रतिमा मी पुन्हा तुम्हाला डबल सांगतो एकदा. आरशातील प्रतिमेमध्ये आपल्याला ओळखताना काय करायचं, फक्त डावी बाजू उजवीकडे, उजवी बाजू डावीकडे अशा पद्धतीने बदल होतो, ही एक गोष्ट लक्षात ठेवायची. आणि प्रश्न आकृतीमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची, जी प्रश्न आकृती जी आकृती दिलेली आहे ते सर तुम्ही जर ती काय केलं, ती आकृती जर अशी पूर्ण बॅक साईडने जर बघितली त्या पेजच्या, प्रकाशाकडे धरून तरीसुद्धा तुम्हाला आरशातील प्रतिमा त्या ठिकाणी मिळू शकते. म्हणजे ह्या घटकावर तुम्ही पूर्ण आउट ऑफ मार्क घेऊ शकता. आणि हे चॅप्टर आपण घेतलं आहे, कारण पुढले जे चॅप्टर आहेत आपल्याला, म्हणजे आपण याला जे नवोदयमध्ये राहिलेले शिल्लक, ते पण तुम्हाला काय होतील, हे चॅप्टर जर समजला तर नक्की तुम्हाला पुढचे चॅप्टर पण काय होतील, छानपैकी समजायला सोपे जातील. म्हणून आपण काय केलेलं आहे, या ठिकाणी हे चॅप्टर थोडंसं अगोदर घेतलेलं आहे. आणि आपण ह्याच्यानंतर आता अवघ्या 5 मिनिटामध्ये लगेच आपण काय करतोय, सुंदर असं या ठिकाणी पाण्यातील प्रतिबिंब काय आहे ते आपण पाहूया. आपण आता काय शिकलो, आरशातील प्रतिमा, आकृत्या, अंक आणि अक्षर कशा पद्धतीने त्याच्यामध्ये बदल होतो, डावी बाजू उजवीकडे, उजवी बाजू डावीकडे, लेफ्ट साईड आणि राईट साईड ह्याच्यामध्ये काय होतं, पूर्ण चेंज होतो, है ना. आणि तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट, उद्याचा आपला तास होणार नाही, कारण उद्या गणपती विसर्जन आहे. तुम्ही पण खूप एन्जॉय करा, मला पण एन्जॉय करून द्या, है ना. आणि मग परवापासून आपण आपल्या रेग्युलर टायमामध्ये आपण काय करूया, आपल्या अभ्यासाला लागूया. चालतंय. चला आता मी या ठिकाणी लगेच काय करतोय, पुढला जो चॅप्टर आहे तो म्हणजे पाण्यातील प्रतिबिंब, तो मी घेतोय. पटकन लवकर आम्ही आपल्या ग्रुपवर त्याची सेकंड लिंक टाकलेली आहे, त्या लिंकवर तुम्ही आता लगेच जायचं आहे, क्लिक करायचं आहे आणि मी नंतर लगेच अवघ्या 5 मिनिटामध्ये तुमचं दुसरं चॅप्टर सुरू करतोय. ओके, चालतंय. ओके बाळांनो.